तुझं गाव कोणतं आहे?
उस्मानाबाद.
मग तुला उस्मानाबादमध्ये कुठे राहतेस माहिती आहे का?
माहिती आहे.
मग इकडे एरोडा मेंटलला कशा काय आल्या तुम्ही?
भावानं आणून सोडलं.
भावाने. मग परत भेटायला आलेच नाही का?
नाही भेटायला आले.
एकदा पण नाही आले भेटायला. किती वर्ष झाले तुम्ही एरोडा मेंटलला आहे?
आता इथं येऊन मला 11वा महिना आहे. तिथं होते 2-3 वर्ष.
तिथे 2-3 वर्ष आणि इथे 1 वर्ष झाले ना शांतीबनमध्ये?
10वा 11वा महिना आहे.
नाही, 11वा महिना नाही, आता 2 वर्ष पूर्ण होतील ह्या मेमध्ये तुम्हाला इथे येऊन. आणि तिकडे किती? 2-3 वर्ष.
3 वर्ष तिथं. अरे
बाकी मुलं बाळं?
नाही ते मला काय.
म्हणजे झालीच नाही का?
झालं तर सासून नंदनं मारून टाकलं ते मुलं.
मारून टाकलं?
हां.
आणि नवरा?
नवऱ्यानं दुसरी बायको केली.
मुलगा झाला होता का मुलगी?
मुलगा.
आणि मारून का टाकलं?
करणी मागत होते, दुष्काळात लग्न झालं.
काय मागत होते?
करणी करणी, 5 तोळं सोनं द्या मला.
5 तोळे सोनं द्या.
हां.
नाही दिलं म्हणून पोराला मारून टाकलं?
पोराला मारून टाकला.
बापरे. आणि तिथनं पुढे मग?
मग काय तर भावापाशी काय दिवस राहिले, पुन्हा आजीपाशी राहिले. आजी वारल्यावर तर पुन्हा असं धुणं भांडे करून खाल्लं, पुन्हा भावापाशी बी नाही राहिले.
तिथून पुढे मग मेंटलला ठेवलं का भावाने?
भावाने मेंटलला ठेवलं ना.
मग मेंटलला कधीच भेटायला नाही आले 2-3 वर्षात. आणि मग तुम्हाला इथे शांतीबनमध्ये?
शांतीबनमध्ये 2 सिस्टरनी टाकलं इथं मग.
2 सिस्टर नाही, म्हणजे आम्ही चालवतो घ्यायला. आठवत आहे ना? नाही आठवत का?
एवढं नाही.
विसरली आम्हाला. इथे करमतंय का?
करमतंय की, कुठं बी करमावंच लागतंय.
आता एवढं छान बेड आहे, मस्त झोपायला गादी आहे, बेडशीट आहे आणि एवढा छान आपला हॉल आहे, किचन आहे. किती छान सोय सांग बरं आजी मला नज्जी आहे की नाही?
चांगली सोय.
चांगली सोय की नाही?
सोय आहे चांगली.
एवढी तुझी तब्येत छान झाली, झाली की नाही?
झाली.
आधीचा फोटो आणि आत्ताचा फोटो बघितला तर जमीन आसमानचा फरक आहे.
कुठं
कुठेतरी आयुष्य काढायचं.
2-3 फोटो काढले असतील सरने तिकडं.
<laughs> आहेत आपल्याकडे जुने फोटो. इथे आवडत आहे ना राहायला?
आवडतंय. ते साडीवर एक हिरव्या साडीवर एक काढलेलं आहे बघा तिथं.
उस्मानाबाद आहे का? उस्मानाबादला नेलं तर घर ओळखीचं म्हणजे शोधू शकशील का आजी तू?
घर शोधू शकते, तिथं जवळच आहे कॉलेज.
पण घरातले कोणी घेणार नाही ना का घेतील?
घरात कोण घेणार नाही भाऊ, बायकोची सेवा करते.
हम्म.
आंधळी आहे बायको त्याची.
हां का? तुला पण इच्छा नाही ना जायची?
कुठं तर ना करमायचं.
बरोबर आहे. कुठेतरी आपलं आयुष्य घालवायचं आणि छान आनंदाने राहायचं. पण तुझी तब्येत किती छान झाली आजी.
चांगली झाली की.
असंच राहायचं छान खुश.